नवापूर विधानसभा सार्वत्रिक निवडणूकच्या प्रचारार्थ नवापूर तालुक्यातून जमलेल्या माझे तमाम माता बंधू भगिनींना, माझ्या हिंदू बांधवांना रामराम, ख्रिश्चन बांधवांना सलाम आणि मुस्लिम बांधवांना सलाम वालेकुम. मित्र, लोकशाही बळकट करणारी सर्वात मोठा उत्सव, मोठा पर्व संपन्न होत आहे. येणाऱ्या वीस तारखेला हा उत्सव संपन्न होणार आहे आणि हीच ती वेळ असते, हीच ती वेळ असते जेव्हा आपल्याला आपल्या शहराच्या, आपल्या प्रभागाच्या, आपल्या वार्डाच्या, आपल्या तालुक्याचा विकास करून घ्यायचा असेल तर विकास करणाऱ्या माणसांना पाठबळ दिलं गेलं पाहिजे. म्हणूनच आपण येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय विकास या नवापूर शहराच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असलेले लोकप्रिय उमेदवार गावित यांच्या बॅलेट पेपरवर नऊ नंबरवर नऊ नंबरवर गावित त्यांचा फोटो आहे, एकाच दाढी असलेला, त्याच्या समोरील ग्लासच्या चिन्हाचं ज्यांना तुम्ही प्रचंड मतांनी विजय करायचा आहे. एकच वादा, एकच वादा, दादा तुम आगे बढ़ो, शरद दादा तुम आगे बढ़ो. वेळ कमी आहे, बोलायला फार काय आहे. माझ्या सांगितलं नवापूर शहराविषयी तुम्हाला काय बोलायचे, पण दादा बोललो तर पाडा वाचायला दिवस कमी पडेल. नेमकं सुरुवात करायची तर कुठून करायची? आता आता जे आता येताना एक माझ्या बांधव म्हटलं, भाऊ खूप जोराम लागली आहे पण व्यवस्था नाही आहे. म्हणजे चाळीस वर्ष राज्य केलं, साधी मुतारी सुद्धा बांधू शकले नाही. आज आड्यापाड्यातून, खेडेगावातून आपल्या माता भगिनी येतात, मित्र येतात, त्यांना गावात बाजारपेठेसाठी येतात, त्यांना साधी मुतारीची व्यवस्था करू शकले नाही. आज घरोघरी गाड्या आहेत, गाड्या घेऊन येतात, पण त्यांना गाडी लावायला नगरपालिकेने जागा सुद्धा उपलब्ध करून दिली नाही. सध्या घराघरात सर्दी खोकला चालू आहे दादा, तर ही सुद्धा यांची देण आहे. रस्त्यांची इतकी दुरावस्था झालेली आहे, काक्षेच्या त्या दुरीने प्रत्येकाच्या सर्दी खोकला घसा दाब होऊन गेलेला आहे. यांनी चाळीस वर्षात काय विकास केला?
आमदार त्यांचे, सत्ता त्यांची, नगरपालिका त्यांची, नगरपालिकेने तर हाजच करून टाकले आहे. म्हणून मी दादांना विनंती करेल, तुम्ही तेवीस तारखेला आमदार झाल्यानंतर सर्वात पहिले विचार करायला पाहिजे. मी आज बोलत असताना सध्या माझ्यावर कोणत्याच पक्षाची जबाबदारी नाही, संघटनेची जबाबदारी नाही. मी सुद्धा दादासारखा अपक्ष आहे, म्हणून मी दादांसोबत जुळलो. मी या गावाचा नागरिक आहे म्हणून माझे कर्तव्य, माझ्या गावात काय कमतरता आहे. आपण चाळीस वर्ष लोकांना सत्ता दिली, त्यांनी त्यांच्या बदल्यात आपल्याला दिले खड्डेवाले रस्ते. अरे एखादी गरोदर महिला, तिला जर रस्त्याने जायचं असेल तर तिची प्रसूती होऊ शकते, इतकी भयानक अवस्था यांनी करून ठेवलेली आहे नवापूरमध्ये. यांनी फक्त टक्केवारी कमिशन खाण्याच्या नादात पूर्ण नवापूर शहराचं वाटोळं करून टाकलेलं आहे. म्हणजे जन्म होणाऱ्या त्या प्रसूती करणाऱ्या महिलेपासून तर मरणोत्तर यातना आम्ही भोगतोय. या जो जन्माला आला तो मरणारच आहे, पण त्या मरणाऱ्या माणसांना लाकूड सुद्धा पुरू शकले नाही, इतके असमर्थ आहेत. आज सुद्धा दादा मेलेल्या माणसांना चांगले लाकडं भेटत नाही. मागे आम्ही काय आंदोलन केलं आणि ते तिथे लाकडं पोहोचवले होते. म्हणजे इतकी निष्क्रियता आहे. तर आज तुम्हाला आम्हाला एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. यांना फक्त खाल खाणं माहिती आहे. यांनी रस्ते खाल्ले, गटारी खाल्ल्या, लाईटचे पोल खाल्ले. थांबा, भरपूर खाल्लंय, अजून बाकी. यांनी खायचं काही सोडलं नाही. घरकुलांच्या याच्यात सुद्धा यांनी टक्केवारी खाल्ली, मुतारी खाल्ले. एवढंच मन नाही भरलं तर जे गावातली स्वच्छता साफसफाई करतात माझे दलित बांधव, माझे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या, गोरगरिबांच्या, झाडू मारणाऱ्यांच्या पगार सुद्धा यांनी हप्त्यामध्ये खाल्लेला आहे. आणि खाऊन खाऊन इतके बकासूर होऊन गेले तर यांचे पोट बी फाटत नाही. म्हणून या नवापूरच्या जनतेला मी जाहीर नम्र विनंती करतो, आता तरी आपण आपला संयमचा बांध सोडला पाहिजे आणि आपण सर्व फक्त जातीय धर्म आणि याच्या याच्यात न पडता आपण आपलं जे मत आहे, जो आपल्या शहराच्या तालुक्याचा सर्वांगीण विकास करणार अशा विकास पुरुषालाच मतदान करावं. आमच्या.